नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज पाहूयात आपण हरभरे किंवा चणे म्हटलं तरी चालेल, चण्याचा ठेचा एवढा जबरदस्त लागतो ना चण्याचा ठेचा, तुम्ही कधीच खाल्ला नसेल, पहिल्यांदाच पाहत असणारे हा ठेचा. नक्कीच पहा, छोटासा व्हिडिओ आहे पण अगदी जबरदस्त आहे. या चण्याचा ठेचा कसा बनवणार आहे पहा. मी चणे घेतलेले आहे वाटी भरून, हरभरे आपले ओले हरभरे होते घाटे, त्याचे चणे काढलेले आहेत आणि त्याचे घेतलेले आहे वाटी भरून ते. हे बघा आता कढईमध्ये भाजून घ्यायचे याला छान. ओले आहेत, ओल्यामुळे चव त्याला छान येते आणि हिरवे आहेत आणि ओले आहेत त्यामुळे चव अप्रतिम आहे त्याला. तर नक्कीच तुम्ही घ्या अशा पद्धती. आता भरपूर बाजारात भेटतात ओले हरभरे, हरभरे ते घाटे म्हणतात त्याला, त्याचे घाटे आणि किंवा ते जुडी पण भेटती, तर जुडी आणली तरी चालेल किंवा सुट्टे घाटे असतात ते पण आणले तरी चालेल. पण एवढा जबरदस्त ठेचा होते ना, कधीच खायला नसेल. ठेचा पाहताच तुमच्या जेवायला भूक नसले तरी जेवायला बसाल, असा ठेचा जबरदस्त, तोंडाला चव आणणारा ठेचा आहे. तर ह्याला मी भाजून घेणार आहे, सो पहिलेच चांगलं असं डाग पडेपर्यंत भाजणार आहे. हे पहा, असं छान मंद आचेवर भाजून घ्यायचे त्याला. अनेक प प्रकारचे तुम्हाला दाखवलेले चटण्या ठेचा, तर ही वेगळी आहे आणखीन, तर या वेगळ्या प्रकार आहे. तर पहा तुम्ही नक्कीच पहा, आवडेल तुम्हाला, घरात सर्वांनाच आवडेल असा वेगळा प पदार्थ दाखवते तुम्हाला आज. छान असं रंग आला पाहिजे त्याला, डाग पडले पाहिजे त्याच्यावरून, भाजले गेले पाहिजे छान, म्हणजे कसं त्याचा कच्चापणा दूर होतो आणि आपल्याला चव येते छान त्या ठेच्याला. म्हणून पहिले थोडे भाजायचे आणि आपल्याला त्यांना कुटून पण घ्यायचे नंतर ना. आता मी बंद केलं, झालेले आहे आपले. इथे बघा मिरच्या घेते आता, मोठ्या मोठ्या मिरच्या घेतल्यात मी, जरा कमी तिखटवाल्या आहेत त्या. त्याचे देठं काढून घ्यायची, पहिल्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या मी, सुकत ठेवल्या होत्या. आणि हे बघा आता एवढ्या मिरच्या घेतल्यात ना, ते मी आता लसणाचा एक कांडा घेतला होता, तो पण सोलला आहे, तो पण टाकते बघा. आणि ह्याला टेचून घ्यायचे आपल्याला खलबत्त्यात, लाकडा लोखंडी खलबत्त्यात टेचल्यामुळे चव छान येते, म्हणून मी लोखंडाच्या ह्याच्या दगडाच्या खलबत्त्यामध्येच टेचून घेते तुम्हाला व्यवस्थितशीर छान चव येते. दगडाच्या ह्याच्यात केलं तर आपण पाट्यावर वाटले तरी चाललं असतं किंवा वरवंटा पाटा असतो त्याच्यावर ठेचलं तरी चाललं असतं. तर कोथिंबीर पण ठेचणार आहे त्याच्याबरोबर थोडीशी.
लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर ह्यांना ठेचून घ्यायची व्यवस्थितशीर. मी कुठल्याही फोडणी म्हणजे का कापून घेणार नाही किंवा काहीच नाही, असंच करणार आहे पहा तुम्ही. त्याच्यामुळे चव आणखीन वाढणार आहे. तुमच्याजवळ नसलं तर तुम्ही असं जरा मिक्सरला फिरवलं तरी चालेल. क नसल्यावर काय करायचं, मग आपले आहे ते उपचार आहेत ना, उपकरणं आपल्याकडं, त्यांनीच करायचं. तर आता हे बऱ्यापैकी झालेलं आहे माझा. असा छान जाडसर ठेचायचं आहे आपल्याला त्याला. हे बघा झालेलं आहे. आता मी काढून घेते प्लेटमध्ये एका. मस्त ठेचला गेलेला आहे पहा बरं. आता ह्याच वरवंट्यात आपल्याला मूठभर शेंगदाणे पण टेचून घ्यायचेत. शेंगदाणे तेवढे बारीक नाही करायचे, आपण ठेचा केला तेवढे, मिरच्यांचा केला आहे ना तेवढा नाही बारीक, थोडंसं त्यांना गचलायचे अर्धे मुर्दे, काही अख्खे राहिले तरी चालेल, काही अर्धे झाले तरी चालेल. हे बघा आता हे झालेले आहे, एवढंच बास आपल्याला. तर हे काढून घेते प्लेटमध्ये त्याच. आता आपले चणे पण भाजलेले आहेत ना, त्याला पण ठेचायचे आपल्याला, ते पण ठेचून घेते पहा कसे थंड झाले असं आता ते. आता घेते आणि त्याच्यावर टाकते. हे पहा मस्त खमंग भाजले गेलेले आहेत ते, होतात ठेचून, पटकन ठेचून होतात, काय त्याला नाही. आणि त्याला जास्त ठेचायचं नाही, अख्खे अर्धे राहिले तरी चालेल. हे बघा मी थोडे थोडे गचलले आहेत, जास्त नाही ठेचले, थोडे थोडेच आपले त्याला अर्धे मुर्दे केलेले आहेत, काही अख्खे राहिलेले आहेत, काही अर्धे झालेले आहेत, असे असंच करायचं, जास्त ठेचत बसायचं नाही याला. आणि होतं पटकन ह्याच्यावर. हे बघा बस एवढंच झालं बस आपल्याला, असाच हवी आपल्याला. आता पहा इथे मी फॅन ठेवते वरती, तोच आपला ग भाजलेलं होतं ना, आणि एक चमचाभर तेल टाकलेलं आहे छोटासा, बास तेवढंच बास आपल्याला पुरे तेवढे तेल. जिरं टाकायचं एक चमचाभर, जिऱ्याला फुलल्यानंतर पुढे आपल्याला करायची प्रोसेस. हे बघा तर जिरं फुललं तो ठे ठेचा वाटलेला आहे ना याचा मिरचीचा, तो टाकायचा, कोथिंबीर मिरची आलं लसूण तो टाकला, तो थोडा परतून घ्यायचा आपल्याला. लगेच दुसरा जिन्नस टाकायचे आपल्याला हे शेंगदाणे. हे शेंगदाणे आपण भाजले नव्हते ना म्हणून पटकन टाकले गेलेत, का की याच्यात भाजून छान निघणार. मग आता तेल सुटेपर्यंत हलवायचे आपल्याला ते. हा पण टाकला पहा. हळद दिली टाकून.
मीठ टाकायचं चवीनुसार. ठेचा असल्यामुळे थोडंसं जास्त मीठ टाकायचं. आपण रोजच्या भाजीला टाकतो ना त्याच्यापासून आणखीन थोडं जास्त, जास्त नाही. इथं मी टाकले सफेद तीळ एक चमचाभर, छान दिसतात आणि तीळ मध्ये मध्ये येतात तर आणखीन छान वाटतं आपल्याला. मस्त परतून घ्यायचा. हा जास्त परतायचा नाही आता, जास्त परतायच्या भानगडीत पडायचं नाही आता, का की आपण भाजलेलं आहे ना सर्व, त्याच्यामुळं जास्त नाही परतायचं. आता आपल्याला पिळायचे लिंबू. तर मीठ पण झालेलं आहे, लिंबू राहिले, आता लिंबू पिळून घ्यायचं. लिंबाने काय होतं मैत्रिणींनो, चव छान लागते ठेच्याला आणि आंबटपणा आणि तिखटपणा त्याच्यात घुसला ना, खारटपणा म्हणजे खूपच टेस्ट वाढती भरपूर त्याला. तर तुम्ही पाहता मी कसं लिंबू टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि मैत्रिणी तुम्हाला प्रश्न पडला असेल हा ठेचा किती दिवस राहतो. मैत्रिणी हा आठ दिवस ठेचा राहतो फ्रीजमध्ये ठेवला तर, आणि फ्रीजच्या बाहेर ठेवला तर तुमचा चार दिवस तरी आरामशीर राहतो, काहीच होत नाही त्याला. अहो तुमच्या तसं म्हटलं तर एका दिवसातच हा संपणार, सप्त होणार एका दिवसात. एवढा टेस्टी लागतो, एवढा छान लागतोय तो. तुम्ही बनवून तर पहा, भरपूर बाजारात आता भेटतात घाटे, त्याचं बनवून पहा आणि एकदा खायला त्या घरात सर्वांना खुशच होतील घरातले सर्व. आणि हा ही रेसिपी पाहिल्या पाहिल्या तुम्ही करायला घ्यायचा नाही, मात्र शंभर टक्के गॅरंटी आहे माझी, एवढा टेस्टी आहे तो ठेचा. आणि करूनच पहा, नाही घेतली तुम्ही तरी करून पहा. बाजारात गेले का भे तुम्हाला भेटतातच ते चणे भेटतात किंवा हरभरे काय पण भेटतात, ओले घाटे म्हणतात त्याला, घाटे भेटतात. पहा हा एकदम जगावेगळा ठेचा आहे मैत्रिणींनो. खूपच आपला तो आता मी काढून दाखवते, झालेला आहे आपला, एकदम परफेक्ट झालेला आहे. आता काढून दाखवणार आहे तुम्हाला. काहीच नाही त्याच्यात, एकदम सुगंध छान सुटला, त्याचा ठसका येतोय मिरच्यांचा इथे घरामध्ये. जेवढ्या सुगंध ते लसणाची मस्त फोडणी, जिऱ्याची फोडणी आणि कोथिंबीर घातलेली आहे त्याच्यात वेगळीच आणखीन, आणि मिरच्या तिखट कमी, त्याच्यामुळे टेस्ट एवढी अप्रतिम आहे ना, लहान मुलं पण खाऊ शकतात. आणि एकदम चमच्यावर तेलात बनवलेला आहे मैत्रिणी पहा.
हा ठेचा नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला हा ठेचा तुम तुम्हाला. आणि बनवला तर नक्कीच मला कमेंटमध्ये द्या कमी बनवला म्हणून दुसऱ्या रेसिपीच्या वेळेस का ताई तुमचा ठेचा बनवला मी. खूप अप्रतिम आहे, खूप टेस्ट आहे, एकदा बनवून पहा. जगावेगळी रेसिपी आहे ही, नक्कीच बनवून पहा. बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं आणखीन घेऊन. बाय.